हो, आहे घरी.
हो बाई, तुम्ही घरात कस का घुसला डायरेक्ट?
अहो, काय झालं, मी म्हणजे तसं विचारूनच आले ना, मी कोण डायरेक्ट घरात आले.
आपण ओळख नाही पळख नाही.
ओळख व्हायला किती टाइम लागला मला. हे यांनी सांगितलं, शिरपतराव. शिरपतराव भेटले तर रस्त्यात.
त्याला तो धंदा आहे.
ते म्हणे जा म्हण तुम्ही ते जना पाटील लई म्हणे काम तुम्हाला.
काय आलं?
मी काम पाहू राहिले.
काम पाहू राहिले?
कामाची गरज आहे हो लई.
असं होय. पण अन एवढं रात्री?
नवरा रात्रीच काम करते ना मी.
रातचं काम करते का?
हा.
अन नवरा काय करतो?
दारुडा आहे.
दारुडे आहे का? कुठे गेला म्हणतो?
दारू पितो, हिंडतो, पडतो कुठं गल्ल्या बोळ्यात.
अरे रे रे रे.
लय हाल आहे, पोरं सोरं नाही काही नाही.
मग लग्न करताना कळलं नाही का दारुड्या संग लग्न केलं?
सोडून दिला मी तो आता.
सोडून दिला?
हा.
मग आता एकटीच आहे का तू?
मी एकटीच राहते. मग मी अशीच रात्रीची कामं करते.
फक्त रात्रीचे?
हा, दिवसा नाही. दिवसा मग आराम करला तर.
मग पण मग दिवसा जायचं ना, आता एवढी मोठी बाई आहे जवान. मग खुशाल रात्रीच कामाला जाते म्हणलं अवघडच आहे.
हो, रात्री. रात्री तुमच्यासारख्या लोकांना लय पेमेंट देतो साहेब, काय सांगू तुम्हाला.
हा?
हा. माझ्या नवऱ्या महिन्याला पेमेंट आणतो तेवढं मी एका दिवसात आणते.
बापरे. अवघडच आहे मग तर.
लय लोक चांगले आहे आपले तिथे.
तुला म्हणजे कामाचा अनुभव आहे बा रात्रीच्या.
रात्रीच काम असं काही सांगा तुम्ही मला, मी नाही म्हणतच नाही.
माझ्याकडे ना होती एक बाई.
हा.
चांगली होती, तुमच्या पेक्षा बिन जवान होती.
हा.
पण ते लफडं केलं आणि गेली पळून ती.
अच्छा.
आणि बरं झालं.
नाही, आपल्याकडे लपडे नाही, काही नाही. तुमचं काम संपलं, तुम्ही आम्ही कोण, लगेच दुसऱ्या दिवशी जाऊ, तुम्हाला बोलशाल तवाच येईन.
आणि आणि नेमके काय झालं का बायको जी गेली माहेराला, तिचं लफडंच होती, वापस आलीच नाही.
हा.
आणि आता आपल्याकडे किती माहिती आहे का, कमीत कमी 10 गाय आहे.
गाया?
हा, शेतात.
हो, हे काम नाही करत मी. हे गाया म्हशी दूध बीध हे आपल्याला नाही येत. मी फक्त रात्रीच काम करते.
अहो ऐका ना तुम्ही, तुम्हाला काहीच नाही करायचं, फक्त तुम्ही मालकीनवाणी करून घ्यायचं काम दिवसा.
हं. दिवसा नाही जमत, रात्रीच मला सांगा, घंटा 2 घंटे 4, सकाळी पहाट लोक थांबन मी.
मग रात्रीचं लय अवघड आहे काम, जमणार नाही तुम्हाला.
अहो, किती अवघड असलं तुम्ही फक्त सांगायचं, मी लगे केलंच. तुम्ही उभ्यान म्हणा, वाकून म्हणा, बसून म्हणा, मी सगळं करते.
अच्छा, तुम्ही लय ट्रेन आहे मग तर.
अहो, मला रोज तेच काम आहे, दुसरं काय.
बरं, मग काय घ्याल तुम्ही या रात्रीचे?
ते तुमच्यावर, तुमची कॅपॅसिटी किती आहे?
मै मै भरपूर आहे.
तरी.
तुम्ही दम धरायला पाहिजे.
मग अहो, मी काय म्हणून राहिले, तुम्ही काय म्हणून, मी पैशाच्या बाबतीत म्हणून राहिले तुम्हाला.
अहो पैशाची बी 4 कंपन्या आहे माझ्या, तुम्ही काय समजू राहिले मला?
हा का?
तुम्ही माझ्या कपड्यावर जाऊ राहिले का? हे नाईट कपडे आहे माई.
नाही नाही, मला शिरपतरावाने सांगितलं, ज्यांना पाटील आहे म्हणतो चांगला माणूस आहे, म्हणून मी तुमच्याकडे आले.
एक माई बिनधास्त कंपनी मोठी आहे.
अच्छा.
हा, एक पोराचं नाव नाही ओम फिल्म.
ती बी कंपनी काय?
मग
हा हा हा, सगळं चालू आहे का?
या मग आणि तुम्ही म्हणता का पैसे आहे का? पैशाला काय करता तुम्ही? तुम्ही फक्त दमदार सांगा रात्रभर माझ्याजवळ.
रात्रभर दम धरीन ना मी, मला काय झालं?
माझं कसं आहे माहिती आहे का, मला घातल्याशिवाय झोप येत नाही.
हं. म्हणजे
रात्रभर घालावं लागत.
काय घातलं शिरपत्र?
मग दाखवून देईन ना कामाला लागलं तुम्ही.
अहो साहेब, मी काय सांगू राहिले तुम्हाला, मी रात्रीच काम करते.
हम्म,
रात्रीच काम कोणतं कोणतं तुम्ही सांगा, सांगा बरं तुम्ही.
हम्म. काही नाही, फक्त रात्रभर फुल सर्व्हिस द्यायची.
फुल सर्विस द्यायची.
हा, पाहिजे तशी, आणि माझ्याजवळ झोपायचं. आणि एवढ्या मोठ्या बांगल्यात तुम्हाला भीती वाटन, माझ्याच बेडवर झोपायचं तुम्ही.
ते वेगळंच बोलू राहिला काहीतरी.
आणि रात्रभर सर्व्हिस दिली का तुम्ही परत तुम्ही झोपायचं सकाळी सकाळी पहाटे 4 वाजता.
अहो साहेब, तुम्ही डोक्यात आहे का?
काय
एवढ्या नुसत्या कंपनी चालते, तुम्ही काय बोलाले, काय विचार करू राहिले माझ्याविषयी?
आता तुम्ही रात्रीच्या कामाला आले बरोबर आहे, आणि मला बिना घरातल्या कामासाठी,
हा, काय आलं? अहो तुम्ही डायरेक्ट झोपायला सांगू राहिले.
आणि मग तुम्ही झोपणार नाही का आता? तुम्ही कुठं झोपसाल मग?
अहो साहेब, मी काय काम करते मी सांगते बा. रात्री मी आले का संध्याकाळी येणार मी 6 वाजता.
हा. हम्म,
6 वाजता आले तिथून माझं काम चालू होणार.
हम्म, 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 हम्म,
पहिले चहा करणार, नंतर स्वयंपाक करणार, नंतर फरशी पुसणार, तुमचं आथरून टाकून देणार, तुम्हाला गोळ्या औषधी काय चालू असून ते देणार, मग मी घरी जाणार.
हम्म. आणि नंतर मग चोळून कोण देईन, दाबून कोण देईन? काय बोलाता तुम्ही? आणि मग एवढे पैसे काय द्यायचे?
काय चोळायचं काय दाबायचं?
हा बा, तुम्हाला मी पलंगावर झोपायच्या टायमाला सारं दाखवून देईन. रोजचे नित्य नियमानं जेवण झालं का मला दूध पाजायचं आणि चोळाचं.
दूध पाजायचं?
आणि हा,
तुमच्याकडे गाई म्हशी आहे, दूध तापून ठेवायचं, बघून भर गिलासभर घेऊन पिऊन पाय घ्यायचं.
आणि ते तुम्ही पाजायचं.
मी कसं काय पाहिजे तुम्हाला?
हा, ते मग तशीच सवय लागेल आहे ना. मग बाया काय लागायचे? तुम्ही हवा पगार आहे ना 25 सोडून 30,000 आहे महिना.
30,000? बाई गं,
आणि मग सर्व्हिस कशी आहे, मस्तपैकी तेल लावून चोळून द्यायचं, दाबून द्यायचं. आणि नंतर मग
ते लावून सोडून द्यायचं.
हा रात्रभर सर्व्हिस द्यायची मस्त. जावा म्हणलं तेव्हा मी मग उठला
हो, मी तशी कामं नाही करीत.
मी ना अधून मधून का उठत,
काय उठत?
आणि तुम्ही फक्त थंड करायचं त्याच्या.
अहो मला नाही करायचं काम, मी चालले शिरपतराव सांगा दुसरं कोणी असेल.
अहो ऐका तुम्ही इकडे, तुम्ही इकडे, इकडे माझ्याकडे,
इकडे इकडे काय? अहो तुम्ही जे समजा मी तशी कामं नाही करीत.
तुम्ही इकडे. मला साऱ्या बायापेक्षा तुम्ही लय भारी दिसली.
भारी दिसले म्हणजे?
हा, अहो एवढं मोठे जेवण आतापर्यंत भेटलंच नाही ना.
पण मी आपण तुमच्या डोक्यात वेगळे किडे आहे ना साहेब. मी काय सांगते तुम्ही काय सांगता?
कस काय कस काय?
हा, मी रात्रीची कामं करते, मी ते कामं सांगितले की नाही?
बरं मग 50 घ्या ना. मला माहिती तुम्हाला परवडत नाही ना, म्हणून तुम्ही नाटकं करू राहिले. नाही नाही म्हणून 50 घ्या ना.
महिन्याला
हा.
मग आता काय अडचण आहे तुम्हाला?
नाही, 50,000 चालतील म्हणा. बरं, मी घरून सांगून येते.
नाही ना, घरी ना आता.
मग?
मग आजची रात्र तर थांबा ना आजची.
नाही, आजची रात्र थांबायचा विषय नाही आहे.
मग?
मी हेच काम करते रात्रीचे.
हं.
पण मग 50,000 मला असं वाटतं कमी होऊ राहिले काय तुमचं? हा.
कमी होऊ राहिले काय म्हणून राहिले?
म्हणजे नाही, घरच्याला विचारून पाहते काय म्हणते.
अहो, तो तर दारुड्या तुम्ही आधी सांगितलं.
हा.
आणि तो पळून गेला ना, आता घरी कोणाला विचारता तुम्ही?
म्हणजे विचार करून सांगते असं.
नाही ना, काय बा तुम्ही आज फिक्स माझ्याकडे.
हम्म.
काय?
आजपासून म्हणजे महिनाभर?
लगे कायमची.
पण मी ते चार कामं धरेल त्याला सांगून येते ना.
पैसे द्या इथून पाठवून त्यांना.
एकाचे 10,000 आहे, एकाचे 5,000 आहे, एकाचे 15 आहे.
सर उचल द्या तो 1 लाख उचल तुम्हाला ॲडव्हान्स.
अहो, मी ते पैठणचं काम धरेल आहे.
ते केवढे धरेले?
ते कायमचंच आहे ना.
ते कायमचं आहे.
हा, काय मग कायमचं काम जाईल. ते तर लय मोठा माणूस आहे.
अहो मग तुम्ही कामाला आल्या, काम पाहिजे. आता तुम्हाला कायमचं आहे.
हो. तुमचं काहीच नाही, तुमच्या कंपनी बिंपनी काहीच नाही, लय मोठा माणूस आहे.
आणि मग तुम्ही इकडं माझ्याकडे काय झाले मग कामाला लय मोठा माणूस?
आता ते गावाला गेले ना, म्हणून 4 दिवस ते गावाला जायले. मग मी म्हटलं आता तेवढं पुरतं जाते दुसरीकडं.
मग तुम्ही चारच रात्री माझ्याकडे येऊ शकता काय?
हा, मग 4 दिवस तुमचे संपले की मी परत पैठणला जाणार.
मग किती घ्या चार दिवसाचे?
मी पैठणला, बीडला, नगरला असे माझे काम आहे.
पण मग तुमची जरा सर्व्हिस आवडली मला तर तुम्हाला पाहून तर मन नाही आवरण. कसं काय 4 दिवसांनी भागन मग?
बरं, एक काम करते, मी उद्या पहिले बीडचं काम करून घेते, परवा नगरचं करते, मग तुमच्याकडे.
हं. एवढ्या लांब कसं काय जाता तुम्ही?
अहो, मला एका दिवसात 25,000 भेटते, मग तेवढं लांब काय मी अमेरिकाला जायला बसले?
एका दिवसाचे?
आणि मग तुम्ही तर महिना म्हणून राहिले. ते पैठणवाले तर 50,000 देते.
बरं ऐका ना, तुमची आहे ना सर्व्हिस पाहून द्या मला आजचे दिवस. तुम्ही जाऊच नका घरी.
अहो, सर्व्हिस म्हणजे काय? आपण चहा, कॉफी, जेवण, ज्यूस, रात्रीच्या गोळ्या बिळ्या, ही सर्व्हिस राहते माई.
हे आणि तुम्ही झोपत नाही का तुम्ही?
हा, पेशंटला. अहो, मी पेशंटचे काम करते.
पेशंटचे?
हा.
म्हणजे थकेल थुकेल हे वयस्कर लोकायचे, आमच्यासारखेच नाही.
हातपाय दाबणं, हा, डोकं दाबणं, मालिश करणं. बाई, काय लोक अवघड आहे. मी म्हणलं
अहो मी आजारी नाही आहे, मला झोपायला बाई पाहिजे, ज्या खाऊ पिऊ स्वयंपाक पाणी.
खायला बाय पाहिजे.
झोपायला.
अहो, मी ज्याला झोप नाही येत त्यांचे काम करते मी.
मग तुम्ही तुम्हाला नाही सांगितलं का तुम्हाला चोळून द्यावं लागेल, दाबून द्यावं लागेल, घालून द्यावं लागेल?
अहो साहेब, हे जीवनात असे लोक आहेत, त्यांना ना झोपा नाही येत ना, म्हणून मी त्यांच्याकडे काम करायला जाते.
हम्म. मला लय झोप येते आणि बाईजवळ असली आणि तुम्ही नुसतं माझ्या अंगावर हात जरी टाकला तरी मी झोपून राहील.
हा.
हा.
मग महिना किती असेल मला? मी टाकेन तुमच्या अंगावर हात.
चालेल, 1 लाख रुपये.
महिन्याला?
हा.
चल झोपा, मी लगेच तयार होत, तुम्हाला लगेच झोप लावते.
चालेल,
मला काय तुम्हाला झोप लावायचे 1 लाख रुपये भेटू राहिले.
झोपा मग.
पण मग रोज यावं लागतं, सवय लावसान आणि पळून जासान.
नाही, मी रोज येईन ना. मला लाख रुपये महिना म्हणलं, मला काय कमी होणार का?
हा. इकडे या ना, हातावर या ना हो तुम्ही.
नाही ना, हातात नाही येत मी. हा. झोपा, तुम्हाला फक्त झोपेल आहे मी. हा.
हं. अहो, जवळ या ना, असं कसं?
अहो, जास्त पैसे लागेल मग.
नाही नाही, या ना, या.